तू दिसायला सुंदर आहेस, तुझ्यामुळं खेळाडूंचं खेळाकडे दुर्लक्ष होत आहे, तू आपल्या घरी जा, हा अजब आरोप लावलाय या खेळाडूवर जिचा फोटो तुम्ही आता पाहताय. ही एक जलतरणपटू आहे. ती सुंदर आहे हे कारण देत तिला तिच्याच देशानं पॅरिस ऑलिम्पिकमधून बाहेर काढलं, त्यामुळं तिला मायदेशी परतावं लागलं. तुमचं सुंदर दिसणंच जर तुमच्यासाठी धोक्याचं ठरलं तर तुम्ही काय कराल? या जलतरणपटूसोबत हेच घडलं आणि अख्ख्या जगानं आश्चर्य व्यक्त केलं. आजवर आपण दिसायला सुंदर नाही म्हणून डावललं गेल्याचं ऐकलंय, पाहिलंय किंवा अगदी केवळ दिसायला काळे असण्यानंही अनेकांच्या संधी गेल्याचंही समोर आलंय. पण हे कदाचित पहिल्यांदाच घडतंय जेव्हा दिसायला सुंदर असणं या खेळाडूला महागात पडलंय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये घडलेल्या या घटनेबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. कोण आहे ती खेळाडू जिचं सौंदर्य तिच्यासाठी अडसर ठरलंय आणि मुळात असा निर्णय घेणारा तो देश आहे तरी कोणता? नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा जिच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलं होतं, खेळांची ही सर्वोच्च स्पर्धा यंदा 26 जुलै ते 11 ऑगस्ट दरम्यान ऑलिम्पिकच्या या स्पर्धा पॅरिसमध्ये पार पडल्या. याच स्पर्धेत भाग घेणारा पॅराग्वे हा देश त्यांच्या एका निर्णयानं टीकेचा धनी ठरलाय. पॅराग्वेमधले अनेक खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेत खेळायला उतरले होते, त्यापैकीच एक luana alonso. या फोटो दिसणारी लुआना दिसायला किती सुंदर आहे हे तुम्हाला कळलं असेलच, पण तिचं हेच दिसणं तिच्यासाठी अडचणीचं ठरलं. पॅराग्वेमधून लुआनाची पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड करण्यात आली. त्यासाठी ती पॅरिस ऑलिम्पिक गावात दाखल झाली, आपल्या देशाच्या संघाबरोबर राहिली, पण लुआनावर गैरवर्तनाचा ठपका ठेवत घरी जायला सांगितलं. पण तिच्यावर ही कारवाई आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं केली नाही, तर लुआनाच्या स्वतःच्या देशानंच केली आहे. गैरवर्तनाचं कारण हे जरी समोर ठेवण्यात आलं, पण खरं कारण काही वेगळंच आहे. लुआना दिसायला फारच सुंदर असल्यानं तिच्या आसपासच्या इतर खेळाडूंच्या खेळावर परिणाम होत असल्याचं सांगितलं गेलं. लुआना तिच्या देशातल्या संघासोबत ऑलिम्पिक नगरीत राहत होती. तिचा वावर तिथं असल्यामुळं इतर खेळाडूंचं लक्ष विचलित होत होतं. विशेषतः पुरुष खेळाडू तिच्या सौंदर्यावर भाळत होते, ज्याचा परिणाम त्यांच्या खेळावर होत होता. थोडक्यात खेळाडूंची सुमार कामगिरी होत होती, कारण लुआनासारखी सौंदर्यवती तिथं होती. लुआनाचं सुंदर दिसणं आणि ऑलिम्पिक नगरीत असणं हेच कारण गृहीत धरत पॅराग्वेच्या अधिकाऱ्यांनी लुआनाला जबाबदार धरलं. लुआना ही जलतरण प्रकारात सहभागी होणारी ऑलिम्पिकची खेळाडू होती. तिचा विजय किंवा पराजय झाला तरी स्पर्धा संपेपर्यंत तिला ऑलिम्पिकच्या गावात राहण्याची परवानगी असते. पण तिचं सौंदर्य इतरांवर परिणाम करत असल्याचं कारण देत लुआनाला तिच्याच देशानं स्पर्धा संपण्यापूर्वीच घरी पाठवलं. यावर पॅराग्वेच्या राष्ट्रीय संघाच्या व्यवस्थापकांनी मान्य केलं की लुआनाला अर्ध्या ऑलिम्पिकमधून घरी पाठवण्यात आलं, कारण तिची उपस्थिती आमच्या देशाच्या इतर खेळाडूंना प्रेरणा मिळण्यापेक्षा त्यांची कामगिरी खालावण्याला, त्यांचं लक्ष विचलित करण्यालाच अधिक कारणीभूत ठरत होती.
लुआना अतिशय हॉट असल्यामुळं आम्ही खेळावर लक्ष केंद्रित करू शकत नाही, अशी तक्रारही काही खेळाडूंनी केली होती. लुआनाला आपल्या सौंदर्यामुळं ऑलिम्पिक नगरी सोडावी लागली. पॅराग्वेच्या अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतल्यानं लुआना मायदेशी परतली, पण आपल्या सौंदर्यामुळं ऑलिम्पिक नगरीतून आपल्याच देशानं आपल्याला बाहेर काढलं, घरी पाठवलं, याचा लुआनाला मोठा धक्का बसलाय. ती मायदेशी परतली आणि तिनं एक मोठा निर्णय घेतला. लुआनानं तडकाफडकी जलतरणातून संन्यास घेत असल्याचं जाहीर केलं. तिच्या या निर्णयानं तिच्या चाहत्यांना आणि इतर खेळाडूंनाही धक्का बसलाय. त्याबद्दल या सर्वांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. लुआना आता स्पर्धक म्हणून पाण्यात पोहायला उतरणार नाहीये, पण ती प्रशिक्षक म्हणून पाण्यात उतरेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. एकीकडे लुआनाचं सौंदर्य तिचा वीक पॉईंट ठरला आणि तिला ऑलिम्पिक नगरी सोडावी लागली, तर दुसरीकडे फ्रान्सची राजधानी पॅरिसमधल्या ऑलिम्पिक विलेजमध्ये मात्र चाहत्यांची मनं लुआनानं जिंकली. त्यांच्या हृदयावर लुआनाच्या सौंदर्यानं गारूड घातलं होतं. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.